आई नंतर ताई. जीवनात अनेक समस्या, संकटे येतात आणि जातात, पण काही व्यक्ती आपल्या आयुष्यात आगळी वेगळी छाप सोडतात. त्यापैकी एक माझी ताई सौ वर्षा प्रकाश सुडे. सुडे परिवाराची एक गृहिणी, शिक्षिका, सामाजिक जाणीव व समाजहितासाठी पुढे येण्याची तळमळ. भाऊजीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर घेऊन रक्तदान घेणारी ताई. शालेय जीवनात विद्यार्थी घडवण्यासाठी पुढाकार घेणे ताई. वृक्षारोपण, शेती, कुटुंबासह बिल्डर्समध्ये भाऊजींना मदत करते. गंगासागर रेसिडेन्सी येथील संचालिका, अशा अनेक क्षेत्रात अग्रगण्य. माझ्या जीवनात आई नंतर ताईच आहे. जानेवारी हा भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस, तर 9 जानेवारी हा भारताच्या पहिल्या महिला मुस्लिम शिक्षिका फातेमा यांचा वाढदिवस. 10 जानेवारी माझ्या ताईचा वाढदिवस. संपूर्ण समाज बदलण्यासाठी शिक्षण हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे. प्रत्येक स्त्री मुक्तीसाठी शिक्षण ही गुरुकिल्ली आहे असे मी मानतो. माझ्यासाठी माझी ताईच मला आदर्श आहे. आशावादी आहे. ईश्वराकडे प्रार्थना करेन की तुमचे आयुष्य आनंदाने भरून जावो, दुःखाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीही जागा न मिळो. म्हणून आज म्हणावंसं वाटतं, आई नंतर ताई आहे. ताई, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुझा भाऊ संदीप येलमटे.